आमच्या चिमुकल्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा.
आज जी घटना झालेली आहे याला जबाबदार प्रशासन, अधिकारी आणि शासन हे आहेत. मुख्यमंत्री साहेब, अहो उरणला आता ताजी घटना झाली आणि आज या चा-, चार वर्षाची पोरगी चिमुकली हिच्यावर अत्याचार होतो म्हणजे आम्हाला लाजिरवाणी गोष्ट आहे. आम्ही आज या पुरोगामी महाराष्ट्रात राहतो जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांची इज्जत करणे काय शिकवलेलं आहे. आणि तुम्ही श-, शपथ घेताना महाराजांच्या नावाने महाराष्ट्राच्या म्हणजे आज काळीमा लागलेला आहे महाराष्ट्राला. याचा या सगळ्यांच्या आज आया बहिणी तशी सुरक्षित नाही आहे, तरी तुम्ही आज लाडकी बहीण लाडकी बहीण करताय. अहो लाडकी बहीण सुरक्षित ही योजना आणायला पाहिजे होती, सगळ्या बहिणींची मागणी होती. अहो बहिणींना सुरक्षित महाराष्ट्रामध्ये राहता येत नाही आणि तुम्ही आज लाडक्या बहिणीचे कार्यक्रम राबवताय. अहो सगळ्या बहिणींना आज महाराष्ट्रात फिरण्यासाठी आज म्हणजे त्यांना घा-, घाबरवाने झाले का आम्ही घराच्या बाहेर पडायचं का नाही, आमच्या मुलीबाळी घराच्या बाहेर काढायचं का नाही आणि शिक्षणासाठी पाठवायचं का नाही, हा विचार महाराष्ट्रातील महिला बहिणींना पडलेला आहे.
येथे दोन शाळकरी चिमुकल्या यांच्यावर जो काही अत्याचार झालेला आहे आणि या अत्याचाराचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध केला जात आहे. त्याच्यामध्ये आज आम्ही कर्जतमध्ये सर्व शिवसेनेचे पदाधिकारी जमून या घटनेचा आम्ही पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की आज महाराष्ट्रामध्ये अनेक महिलांवर अत्याचार होत आहेत. एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक अशा घटना घडत चाललेल्या आहेत आणि तरी सुद्धा हे निर्लज्ज सरकार आपली खुर्ची पकडून बसलेलं आहे. मागच्या वेळी जेव्हा अडीच वर्षापूर्वी आपल्या सर्वांना माहिती आहे की उद्धव साहेब जेव्हा सरकारमध्ये होते तेव्हा छोट्या मोठ्या काही घटना घडल्या नाही घडल्या की राज्यात राष्ट्रपती राजवट लावा, राष्ट्रात रा-, राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लावा. आता का मुख गिळून बसलेत तुम्ही? अरे किमान दोन महिन्यांवर तुमचा फक्त कालावधी राहिलेला आहे, तेवढी तरी थोडीशी इज्जत लाज ठेवून जर तुम्ही तुम सरकारमधून जर पाय उतार झाले असते तरी सुद्धा जनतेला या समाधान भेटलं असतं. आपल्या सर्वांना माहिती आहे की जी काही त्यांनी लाडकी बहीण लाडकी बहीण योजना आणलेली आहे, जर लाडकी बहीण तुम्ही योजना आणताय, सगळ्या महाराष्ट्रातल्या महिलांना तुम्ही बहीण मानताय, मग तुमच्या भाच्यांवर जो काही अत्याचार होतोय याची तुमच्यामध्ये कुठे संवेदना शिल्लक आहे की नाही आहे? या गोष्टीची तरी थोडी लाज ठेवा की बाबा मग आमच्या भाच्यांवर झालेल्या अन्यायाला आम्ही जर थांबू शकलो नाही तर आम्ही या खुर्चीत बसण्याच्या लायक नाही आहोत, हे तरी किमान समजून तुम्ही खुर्चीतून पाय उतार व्हायला पाहिजे होतं. पण या सरकारमध्ये या अशा काही संवेदना राहिलेल्याच नाहीत, कारण हे तीन तिगाड आणि काम बिगाड सरकार आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो का हे एकमेकाच्याच तांगड्या ओढण्याचा त्यांचा वेळ चाललेला आहे. यांना जनतेकडे किंवा माता भगिनींकडे लक्ष द्यायला वेळच राहिलेला नाहीये. आज आपण बघत असाल राज्यातली काय कायदा आणि सुव्यवस्था आहे ती.
आपल्याला असं पोटात हे होत असेल की या शाळेत जातात या मुली सुरक्षित आहेत का? आपण सगळ्यांनी आता हा एक म्हणजे धसका घेतला असं म्हटलं तरी चालेल, कारण ही अतिशय लाजीरवाणी घटना काल बदलापूर येथे झाली. उरणचं प्रकरण होत नाहीये, उरणच्या त्या मुलीचा अजून त्या नराधमाला शिक्षा होत नाहीये, ते होत नाहीये. नवी मुंबईचं प्रकरण झालंय, कलकत्त्याच्या त्या डॉक्टर डॉक्टर ज्या महिला होत्या त्यांच्यावर किती अन्याय झाला त्याचा एक अजून त्याच्या सुद्धा काही त्या आरोपीला शिक्षा होत नाहीये. इतकं सगळ्या प्रकार होत असताना कालची ही ज्या दोन लहान मुलींवरची जी घटना झाली आहे ती अतिशय, त्याचा आम्ही सगळेच जण मनापासून अगदी निषेध करतोय. आणि या निषेध नुसताच निषेध व्यक्त करून चालणार नाहीये, याच्यात जागरूकता आणणं फार महत्वाचं आहे. अशा घाणेरड्या वृत्तीच्या माणसांना अशा कुठे नोकरी मिळू नये, त्यांची पोलीस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्यांना कामावर घेऊ नये आणि शाळांमध्ये तर चारित्र्यहीन माणसांना घेतलाच जाऊ नये, याच्यासाठी आम्ही सगळ्या महिला आज इथे सगळ्या विनंती करतोय. आणि प्रशासनाला एक त्या सगळ्यांना हे जे नराधम आहेत यांना सगळ्यांना जनतेसमोर फाशीची शिक्षा झाली पाहिजे याच्यासाठी आम्ही आग्रही असणार आहोत. प्रत्येक वेळेस आपण मेणबत्त्या घेऊन किती दिवस आपण मोर्चे काढणारे आणि मूक मोर्चे काढणारे, आपल्याला आता कुठेतरी म्हणजे जनतेलाच सगळं न्याय निवाडा करायला लागतोय की काय अशा प्रकारचं. काल तुम्ही बघितलं असेल बदलापूरच्या रेल्वे स्टेशन असेल किंवा रस्ता असेल किंवा ते शाळेच्या बाजूची परिस्थिती, इतका जनप्रक्षोभ झाला तर प्रत्येक वेळेस आपण जनतेने किती हा अन्याय सहन करायचा हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तर आम्हाला सुरक्षित बहीण योजना राबवावी अशी आम्ही सगळ्या महिला वर्गाच्या वतीने, सर्व पदाधिकारी आपल्या कर्जतकर सगळ्या नागरिकांच्या वतीने या ह्या घटनेचा अतिशय निषेध व्यक्त करतो आणि अशा जिथे जिथे घटना झाल्या त्या नराधमांना जनतेसमोर फाशी व्हावी अशी मागणी करतो. जय हिंद.
तेरा तारखेला घटना घडते आणि एकवीस तारीख येते, तरी पण त्याचा गुन्हा दाखल होत नाही आणि गुन्हा दाखल होत नाही म्हणून सर्वसामान्य जनतेचा उद्रेक होतो आणि त्याच्यानंतर गुन्हा दाखल होतो. म्हणजे ते महायुतीचं सरकार यांचा किती निषेध करावा, तो थोडा पोलीस स्टेशनवर किती दबाव असेल. एक तीन वर्षाची चिमुकली आज हिच्याकडे बघितल्यावर आपल्याला दिसतं एवढ्या लहान वयामध्ये त्यांना सांगता येत नव्हतं. जेव्हा ते शाळेत जात नाही तेव्हा त्यांचे पालक त्यांना विचारतात की काय झालं, तेव्हा तेव्हा मेडिकल करतात आणि पोलीस स्टेशनला जातात. तर सतरा सतरा तास त्यांना एक गुन्हा दाखल करण्यासाठी लागतो. पॉस्कोसारखा कायदा त्या ठिकाणी आहे. महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी कायदा आणला, शक्ती कायदा, आणि तो शक्ती कायदा आणला असताना आज अडीच वर्ष होऊन पुढचे अडीच वर्ष पाच वर्ष होत आली, पण त्याच्यावर आज पण राष्ट्रपतींना सही करायला टाइम भेटला नाही. जर तो शक्ती कायदा आज या ठिकाणी असता तर आज त्या ठिकाणी जागीच त्या त्या माझ्या चिमुकल्यांना न्याय मिळाला असता. म्हणजे बारा बारा चौदा चौदा तास जर पोलीस स्टेशन त्याची गुन्ह्याची नोंद घेत नाही तर त्यांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आज बदलापूरची जनता रस्त्यावर उतरली आहे, पूर्ण महाराष्ट्राची जनता आज रस्त्यावर उतरली आहे. पण हे रस्त्यावर उतरून आपल्याला सर्वसामान्य चिमुकल्याला न्याय न्याय भेटणार आहे की नाही? या महाराष्ट्रात अशा घटना वारंवार होत आहेत. उरणची घटना झाली, त्याच्या पाठोपाठ पनवेलची घटना झाली, मुंबई नवी मुंबईला घटना झाली, आज बदलापूरला तीन साडेतीन वर्षाची चिमुकली, आज तिच्यावर एवढा घृणास्पद असा प्रकार होतोय आणि सरकार फक्त आम्ही कारवाई करू हे आश्वासन देतोय. काल त्या ठिकाणी ज्या ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्यावर आज गुन्हे दाखल झाले. म्हणजे या सर्वसामान्य जनतेने आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करायचं की नाही हा मोठा प्रश्न सर्वसामान्य जनतेसमोर आज उभा आहे.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.